हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याची ई केवायसी याबद्दलचे काही प्रश्न आता सुटलेले आहेत. कारण स्वतः आदिती तटकरेंनी त्यांच्या फेसबुक हँडलला काल माहिती देताना सांगितलंय की ई केवायसी ची मुदतवाढ ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत करण्यात आलेली आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो त्यांनी सांगितलंय, ज्या बहिणींना सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम होता त्यांनी त्यांचा हाफ केवायसी कंप्लीट करा आणि त्याच्या माध्यमातून जेही डॉक्युमेंट्स आहेत तर ते महाराष्ट्रामध्ये जे जिल्ह्याचे ठिकाण आहे तिथे जे विभाग आहे महिला व बाल विकास विभाग अधिकाऱ्याकडे ते सबमिट करा आणि तुमची ई केवायसी काय होईल, कंप्लीट केली जाईल. मग आता यामध्येच अनेक वृत्तपत्र वाहिनी आणि अनेक युट्यूबर्स म्हणत आहे की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये भेटणार का, म्हणजेच आपल्या हप्त्यामध्ये वाढ होणार का, पंधरावा म्हणजे पंधराशे रुपयापासून तर एकवीसशे रुपयापर्यंत हे सरकार धाव घेणार आहे. मग मी तुम्हाला सांगतो, या खरंच सतराव्या हप्त्यामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये भेटणार का, या वर्षी वितरणामध्ये वाढ होईल का, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ज्याप्रमाणे आपण क्वालिटी आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतो तीच इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये पण असणार आहे. फक्त लाडक्या बहिणींनो तुमच्याकडनं एकच खंत आहे की जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत आहात किंवा नसेलही बघत, काही हरकत नाही, फक्त मला एवढं म्हणायचं आहे ज्या ठिकाणी तुम्हाला क्वालिटी आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशन भेटते त्याच ठिकाणी बघत चला, अन्यथा जिथे चुकीची माहिती किंवा काहीही सांगितलं जातं तिथे तुम्ही व्हिडिओ बघत नका जाऊ. आणि जर वाटलं तर तो थोडंसं लाईक पण करा, शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करत चला. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा एकवीसशे मिळणार का, तर याचं डायरेक्टली उत्तर देतो नाही. याचं डायरेक्टली उत्तर काय आहे, नाही भेटणार म्हणजे नाही भेटणार. मग का नाही भेटणार हाही महत्वाचा आहे, बरोबर. का नाही भेटणार, मग कधी भेटू शकतं, या सगळ्याच प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार देणार आहे. बघा एकवीसशे रुपये मिळणार का, याचं उत्तर आहे नाही. या वर्षी हप्त्यामध्ये वाढ होईल का, म्हणजे आता दोनच महिने राहिले आहे, नोव्हेंबर आणि डिसेंबर. मी तर सांगतो नोव्हेंबरमध्ये पण वाढ होणार नाही, डिसेंबरमध्ये पण होणार नाही, जानेवारीमध्ये पण नाही होणार दोन हजार सव्वीस, फेबमध्ये पण होणार नाही आणि मार्च पर्यंत होणार नाही. म्हणजे इथून पाच महिने तुम्हाला पैसे वाढून मिळणार नाहीये. रिझन काय लगेच सांगतो. पंधराशे वरून एकवीसशे होईल का, याचंही उत्तर आहे नाही, याचंही उत्तर आहे नाही. सरकार देणार नाही म्हणजे देणार नाही. मग तुम्ही म्हणाल सर देणार का नाहीये, या प्रश्नाचं तुमच्याकडे एक्सप्लेनेशन आहे का? माझ्याकडे कारण आहे, सांगतो. हे फक्त एकवीसशेचे आश्वासन आहे. आणि आश्वासन का देत आहे सरकार किंवा हे वृत्तपत्र वाहिनी का देत आहे की त्यांना व्ह्यूज पाहिजे आणि सरकारना मतं पाहिजे म्हणून. मग सर म्हणाल मतं पाहिजे तर ते देतीलही ना, नाही. याचंही उत्तर आहे नाही म्हणजे नाही.
जिथे तुम्हाला एकवीसशे रुपये भेटणार आहे किंवा भेटलेले आहेत असं म्हणत असेल ना, ते व्हिडिओ चॅनल बघूच नका तुम्ही, भेटणारच नाही तुम्हाला. त्याचं रिझन सांगतो बघा, त्याचं रिझन या पेजमध्ये आहे. एकवीसशे रुपये मिळणे शक्य नाही. त्याचं पहिलं रिझन आहे लाडक्या बहिणींनो की दरवर्षी आपल्या महाराष्ट्राचा काय तो आर्थिक बजेट येतो, बरोबर, की सरकार या वर्षामध्ये कोणत्या स्कीमसाठी किती पैसे अलोकेट करणार आहे, कोणती योजना आहे त्या योजनेसाठी किती पैसा अलोकेट करणार आहे. आणि जर तुम्ही बघितलं असेल ऑलमोस्ट चार हजार करोड या सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी काढून ठेवलेले आहे. म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक आर्थिक वर्षामध्ये लाडक्या बहिणींसाठी एवढी रक्कम आहे, तीन हजार नऊशे काहीतरी समथिंग करोड आहेत, आम्ही चार हजार करोड लिहिले तर काढून ठेवलेले आहेत. मग याच्या माध्यमातून, या पैशाच्या माध्यमातून तुम्हाला ते पैसे भेटतील का? मग मला सांगा, जर पंधराशे वरून एकवीसशे करायचे असेल तर त्या बजेटमध्ये सुद्धा वाढ करायला पाहिजे, करायला पाहिजे की नाही? आणि सरकारने केली आहे का वाढ? तर वाढ केलेली नाही. समजलं तुम्हाला? म्हणजे त्या बजेटमध्ये जर वाढ झालेली नाही आहे तर तुम्हाला कुठून सरकार पैसे देणार आहे? पहिला मुद्दा क्लिअर झाला. आर्थिक बजेटमध्ये या वाढीव रकमेबाबत काहीही तरतूद नाही, काहीही तरतूद नाही. म्हणून तुम्हाला मार्च महिन्यापर्यंत पैसे वाढून भेटणार नाही म्हणजे नाही. मग तुम्ही इथे मला टीका करा, तुम्ही मला म्हणाल दादा तुम्ही खरं सांगता पण आमचं मन दुखवता, पण नाही लाडक्या बहिणींनो, भेटणार नाही म्हणजे नाही. मग मला इथे सरकारला एक मागणी करायची आहे. जसं एम पी राज्यामध्ये अडीचशे रुपये वाढ झालेली आहे, म्हणजे लाडक्या बहिणींना जर तिथे तिथे लाडकी लाडली बहीण योजना सुरू आहे, तिथे जर पंधराशे रुपये असेल तर त्यांनी काय केलं, अडीचशे वाढवून दिले, म्हणजे थोडंसं त्या बजेटमध्ये वाढ वा, काय केलं, इन्क्रीमेंट केलं आणि साडेसतराशे रुपये द्यायला सुरुवात केली. तर असं महाराष्ट्रामध्ये होऊ शकतं का? येस. जेव्हा बजेट सुरू असतं, एक फेब्रुवारीला महाराष्ट्राचं बजेट येईल, सर, केंद्र सरकारचंही बजेट येतं आणि त्याच्या माध्यमातून वर्ष अखेरीमध्ये किती पैसे योजनांसाठी दिले जातात. पण याच्यामध्ये वाढीव करता येते का? येस. तुमच्याकडे खरंच तुमच्या तिजोरीमध्ये पैसा नाही आहे, फक्त तुम्हाला तुमचे खिसे भरण्यासाठी पैसे आहेत, जमीन घेण्यासाठी पैसे आहे, जमिनीवर लोन घेण्यासाठी पैसे आहे, तर या माझ्या महाराष्ट्रातील बहिणी आहेत यांच्यासाठी तुमच्याकडे का नाही? बरोबर, हा प्रश्न तर उचलणं गरजेचं आहे. तर या बहिणींना तुम्ही अडीचशे रुपये वाढून द्या, हळूहळू वाढून द्या, नका देऊ आम्हाला पंधराशे वरून एकवीसशे रुपये. मी तर म्हणतो नकाच देऊ, एकवीसशे नाही द्या, पण हे पंधराशे रुपये सरसकट सर्वच लाडक्या बहिणींना द्या. त्यांची ई केवायसी पण करा आणि सोबत तुम्ही त्यांना महिन्याचा जो पंधराशे रुपये आहे तो कधीच बंद करू नका, ज्या महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्ये द्या. मग असंच महाराष्ट्रामध्ये सुरू करावे का? याचं उत्तर आहे येस.
मोठा यस. कारण जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींनो, एम पी तर आपल्यापेक्षा मागासलेला आहे. आपण तर किती संपन्न राज्य आहोत असं आपण म्हणतो. महाराष्ट्र हा मुंबई या आपल्या भारताची आर्थिक राजधानी म्हणून मुंबईकडे बघितलं जातं. आणि याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल आपली आर्थिक स्थिती सुद्धा चांगली आहे महाराष्ट्राची. तर मग आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू करणं हे गरजेचं आहे का? तर येस, हंड्रेड पर्सेंट गरजेचं आहे आणि करायलाच पाहिजे. त्याच्यानंतर मग प्रश्न येतो की कधी होऊ शकतो हे, हे जे प्रक्रिया आहे ती कधी होऊ शकतं, बरोबर? तर मला असं म्हणायचं आहे एप्रिल दोन हजार सव्वीस पासून, कारण दोन हजार सव्वीस फेब महिन्यामध्ये जो आर्थिक बजेट ठरला जाईल दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीसचा, तर या वर्षामध्ये यांनी काय करायला पाहिजे, या लाडकी बहीण योजनेसाठीची जी निधी आहे तो वाढवायला पाहिजे. आणि तुम्ही जर बघितलं असेल आता ई केवायसी ची प्रक्रिया तर सुरू आहे, तर या ई केवायसीच्या प्रक्रियेमधून अनेक लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आहे. तुम्हाला माहिती असेल सर्व निकषांमध्ये जर तुम्ही बसलात ई केवायसी केल्यानंतर तरच तुम्हाला तो लाभ चालू राहील, पण जर तुम्ही निकषांमध्ये बसला नाही तर तुमचा लाभ बंद होणार आहे. म्हणून काय सरकारने काय करायला पाहिजे, त्या निधीमध्ये वाढ करायला पाहिजे आणि एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायला पाहिजे. पण मला हे म्हणायचं आहे, जेव्हा तुम्ही ई केवायसी बघत आहात तर ज्या बहिणी खरंच पात्र आहेत त्या अपात्र करू नका, कारण गरजू बहिणी आहेत. तुम्ही तुमचे पोट भरत आहात ना, तुमची तुम्ही तुमचे खिसे भरत आहात ना, भरा, पण आमच्या लाडक्या बहिणींना सुद्धा नाराज करू नका. मग आर्थिक वर्ष एप्रिल ते मार्च आहे, तुम्हाला समजलं असेल की मा मार्चपर्यंत एकतीस मार्चपर्यंत फायनान्शियल इयर एंड होतं आणि नवीन वर्षाची सुरुवात, नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात एप्रिलपासून सुरू होतं. तर म्हणून लाडक्या बहिणींना तुम्ही इथून तुम्हाला एप्रिल महिन्यापासून पैसे वाटपाला म्हणजे एकवीसशेला भेटू शकतं. तर तुमच्यापैकी कोणत्या कोणतीना कोणत्या कोणत्या बहिणींना वाटतं की नाही आम्हाला एकवीसशे रुपये भेटावं, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना वाटतं की हा जो लाभ आहे एकवीसशे न भेटता पंधराशेच द्या, पण सरसकट सर्वच बहिणींना द्या. करायचे असेल तर ते टप्प्याटप्प्याने करा. म्हणजे सरकारला हीही विनंती आहे की तुमच्या तिजोरीवर ताण येत असेल तर तुम्ही काय करा, डायरेक्टली एकवीसशे न करता साडेसातशे करा, नंतर पन पंधरा नंतर दोन हजार करा, बरोबर, साडेसतराशे नंतर दोन हजार, नंतर पुढे अडीचशे वाढवा. अशा पद्धतीने तुम्ही ही सुद्धा योग्य पद्धतीने करू शकता. मग त्याच्यानंतर काही बहिणांचे प्रश्न होते, सतरावा अठरावा हप्ता आम्हाला भेटणार का, कारण आमची ई केवायसी झाली नाही आहे, आमच्याकडे डॉक्युमेंट्स नाही आहे, आमचं पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, आम्हाला ओ टी पीच येत नाही आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, घाबरायचं कारण नाही आहे. ज्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलेला होता, कमेंट बॉक्समध्ये सांगाल का मला लाडक्या बहिणींनो तुमच्यापैकी कोणत्या बहिणीला सोळावा हप्ता भेटला? कारण ज्या बहिणींना सतरावा आणि अठरावा हप्ता पाहिजे असेल त्यासाठी ई केवायसीची गरज नाही.
ई के वाय सीची गरज नाही. म्हणजे तुमची ई के वाय सी झाली असेल तरीही चालेल, नसेल झाली तरीही चालेल, किंवा ती ई के वाय सी चुकली असेल तरी सुद्धा तुम्हाला सतरावा आणि अठरावा हप्ता भेटणार, म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता भेटणार. मला तर वाटतं की तुम्हाला जानेवारीचा हप्ता सुद्धा असाच भेटणार विदाऊट ई के वाय सी. आणि पण फेबपासनं कंपल्सरी तुम्हाला काय लागणार आहे लाडक्या बहिणींनो, ई के वाय सी लागणार म्हणजे लागणार, बरोबर. मग आता तुम्ही आदितीताईंनी कालच फेसबुक हँडलला त्यांचे प्रश्न सांगितलेले आहे की बाबा वती नाही, वडील नाही, अनाथ नाही, ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट आहे त्या बहिणींचे मुद्दे सॉल्व्ह केले. फक्त त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही हाफ के वाय सी करा आणि त्याच्या माध्यमातून मग जो सेकंड ओ टी पीचा प्रॉब्लेम आहे तुम्ही महाराष्ट्राच्या ज्या जिल्ह्या ठिकाणी असलेल्या महिला व बाल विकास विभाग आहे त्यांच्या अधिकाऱ्याकडे जाऊन ते डॉक्युमेंट सबमिट करा. पण ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही त्यांच्याकडे वेळ मिळाला आहे, त्यांनी काय करावं, ॲफिडेव्हिट करून घ्यावं की मी वडील माझ्या हजबंडसोबत राहत नाही, मी बाबांसोबत राहत नाही, की बाबा माझ्यासोबत राहत नाही, बरोबर, त्या पद्धतीचं. आणि आताही मोबाईल नाही आहे ज्या बहिणींकडे, किंवा त्यांचा आधार संलग्न खातं नाही आहे, किंवा त्यांचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे, या बहिणींची हाफ के वाय सी कशीच कंप्लीट होईल. तर या बहिणींसाठी सरकारने नवीन स्टेप्स घेऊन यांचंही नाव पात्र यादीमध्ये आणून त्यांना प्रॉपरली काहीतरी करा, कारण की असंख्य लाडक्या बहिणी आहेत त्यांच्याकडे मोबाईलच नाही आहेत, मग त्या बहिणींनी काय करायचं हाही प्रश्न सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगितली आहे. हा जो नोव्हेंबरचा सतरावा हप्ता आहे हा तुम्हाला विदाऊट ई के वाय सी भेटणार आहे. तुम्ही केलेली असेल तरीही भेटेल भेटेल नाही केली असेल तरीही सुद्धा भेटेल, बरोबर. खरंच एकवीसशे मिळणार का, तर समजून घ्या या वर्षी ई के वाय या वर्षी तुम्हाला एकवीसशे रुपये भेटणार नाही. जर तुम्हाला भेटतील तर ते सव्वीस मध्ये भेटेल एप्रिल महिन्यापासून, बरोबर. आणि ई के वाय सीला मुदतवाढ भेटलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत इन्फॉर्मेशन पोचवा. आणि लाडक्या बहिणींनो प्लीज म्हणतो थोडंसं आहे ना व्हिडिओला बघत चला, शेअर करत चला, ज्याच्या माध्यमातून काय होईल तुम्हाला एक योग्य आणि ऑथेंटिक माहिती भेटत जाईल. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.